कधी कधी तुम्हाला फक्त एवढंच करायचं असतं, शांतपणे उठायचं आणि त्या नात्यातून, त्या माणसामधून आपलं अस्तित्व मागं घेऊन निघून जायचं. कारण जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला सतत गृहीत धरते, तेव्हा ती तुमचं मौल्यवान अस्तित्व विसरायला लागते. तुम्ही किती चांगले असलात, कितीही प्रेम दिलत, समजून घेतलं, तरी काही लोकांना फक्त तुमचं नसणंच जाणवायला लागतं. हो, तुमचं दूर जाणंच त्यांना शिकवू शकतं की काय गमावलं त्यांनी. तुम्हाला समजून घ्या, शांत राहणं म्हणजे दुर्बल, मौन म्हणजे पराभव नाही. हेच मौन, हेच शांतपण तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य ठरतं. आजच्या जगात जिथे लोक लगेच चिडतात, गोंधळतात, तिथं शांत राहणं हे असामान्य ठरतं. तुम्ही समोरच्याला रागानं नाही तर शांतपणानं घायाळ करायला शिका. जेव्हा तुम्ही सहजपणे कुठल्याही आरोपाशिवाय फक्त मागे हटता, तेव्हा ती जागा ओरडते. तुमचं नसणं हळूहळू त्यांच्या रुहेला टोचायला लागते. आणि जेव्हा त्या लोकांना जाणवतं की तुमचं असणं फक्त हक्क नव्हतं तर आशीर्वाद होतं, तेव्हा ते फार उशीर झालेला असतो. स्वतःची किंमत ओळखा, स्वतःवर प्रेम करा आणि जेव्हा वेळ येते तेव्हा कोणावरही आवाज न करता असं निघून जा की त्यांची कुरूहही हादरून जाईल. तुमचं मौन तुमचं अस्तित्व ठरतं आणि तुम्ही जिथं नसता तिथंच लोकांना तुमचं खरं मूल्य कळतं.